nirmala sitaraman यांनी तीनही दलाच्या प्रमुखांची बैठक बोलावली आहे. तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख हे आता nirmala sitaraman यांच्या भेटीला गेलेले आहेत. या क्षणाची मोठी बातमी, देशातल्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेणार आहेत आणि काल अभिनंदन वर्धमान यांच्या पाकिस्तानकडनं केल्या गेलेल्या अटकेनंतर त्याचे सगळ्याचे पडसाद आणि या पुढची कारवाईची रणनीती या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांसाठी तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख आणि nirmala sitaraman यांची अत्यंत महत्त्वाची बैठक होती आहे. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत आहेत. विनोद, तीन दलाचे प्रमुख nirmala sitaraman यांच्या भेटीला मोठी बातमी आहे, काय आहेत अपडेट्स?
आपल्याला माहित आहे की कालपासून भारत आणि पाकिस्तानबाबतचे ज्या काही सुरक्षेबाबत इथे दिल्लीमध्ये बैठक सुरू आहे आणि पाकिस्तानने ज्याप्रमाणे भारतीय सीमारेखेमध्ये येऊन विमानांनी हल्ला केल्याचा प्रयत्न केला, त्यावर भारताने त्याचा सडेतोड जबाब दिला आणि त्या प्रकरणावर काल पंतप्रधान निवासस्थानी अनेक बैठका झाल्या आणि आज तीनही दलांचे प्रमुख nirmala sitaraman यांच्या भेटीसाठी आले आहेत आणि nirmala sitaraman यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार आहे. आपला एक वायू वायू सैनिक त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये पकडल्याचा दावा केला आणि त्यानंतर त्याचं कन्फर्मेशन आलं आणि भारतामध्ये तो अभिनंदन नावाचा जो विमानकर्मी आहे त्याला परत आणण्यासाठी भारत प्रयत्न करत आहे आणि या अनुषंगाने ही बैठक फार महत्त्वाची आहे. या बैठकीमध्ये खास करून वायुसेनेचे जे मुख्य आहेत त्यांनी अभिनंदनला परत कसं आणता येईल आणि यासाठी काय स्ट्रॅटेजी असणार आहे यावरही चर्चा करणार आहे. त्याचबरोबर भारतीय सीमारेषा पाकिस्तानला जे लागलेली आहे पीओके लाईन त्याबाबतची सुरक्षा व्यवस्थेबाबतही चर्चा करणार आहे. कारण आज आपल्याला माहिती आहे की आज संध्याकाळी साडेसहा वाजता केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये सुरक्षा आढावावर चर्चा होणार आहे आणि त्या अनुषंगाने nirmala sitaraman यांनी ही बैठक बोलावली आहे आणि सर्व बॉर्डरच्या बाबतीत सर्व चौकशी आणि त्याबाबत कसून कडक बंदोबस्त यासारख्या सर्व गोष्टींची माहिती आज तीनही दलाचे प्रमुख nirmala sitaraman देतील आणि nirmala sitaraman ठीक साडेसहा वाजता केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये ही बैठकीची माहिती सर्व सांगतील. या अनुषंगाने ही फार महत्त्वाची बैठक ठरली मानली जात आहे आणि nirmala sitaramanनी याबाबत सर्व चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. तर तीनही दलांचे प्रमुख या ठिकाणी पोहोचले आणि थोड्या वेळात बैठकीला सुरुवात होणार आहे. परंतु एक बाब यामध्ये निश्चित आहे की तीनही दलांच्या प्रमुखांनी आपापल्या सैनिकांना आपापल्या अधिकाऱ्यांना अलर्ट राहण्यासाठी सांगितलेले आहे. त्याचबरोबर वायुसेना असो, स्थलसेना असो किंवा जलसेना असो, या तीनही प्रमुखांनी आपापल्या अधिकाऱ्यांना अलर्ट राहण्यास सांगितलं आहे. त्यामुळे आता देशामध्ये हाय अलर्ट सुरू आहे आणि जे बॉर्डर आहे, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस आहे, त्यामध्ये खास करून बी एस एफ पण आहे जे गृह मंत्रालयाच्या अधीन येतात, त्यांनाही पण अलर्ट राहण्यास सांगितले आहे. दिल्लीमध्ये तसे कडक सुरक्षा व्यवस्था केली आहे आणि सगळ्या ठिकाणी कसून चौकशी केली जात आहे. या अनुषंगाने आज ही बैठक फार महत्त्वाची आहे आणि तिन्ही दलाचे प्रमुख या बैठकीमध्ये आपापले जी सुरक्षा व्यवस्था केली आहे त्याची संपूर्ण माहिती केंद्रीय संरक्षण मंत्री nirmala sitaraman यांना देतील.
नक्कीच धन्यवाद तुर्तास या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल आमचे प्रतिनिधी विनोद आपल्या सोबत होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.